बिग बॉस मराठी सीझन 5 ची झालेली आहे आतापर्यंत सगळ्यात लाजीरवाणी गोष्ट. तर मित्रांनो, ती लाजीरवाणी गोष्ट अशी आहे की निक्की तांबोळीने उचललेला आहे वर्षा उजगावकरवर हात. हो मित्रांनो, तिने मारलेलं नाहीये, पण वर्षा ताईंवर तिने हात उगरायचा प्रयत्न केलेला आहे. तर मित्रांनो, निक्कीचा आणि वर्षाचा नेमकी सगळा काय मॅटर झालेला आहे या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सगळं सांगणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे बिग बॉस मध्ये सध्याला लगोरीचा टास्क चालू आहे आणि त्या लगोरीच्या टास्कमध्ये वर्षा उजगावकर वर्सेस अंकिता असा आपल्याला शेवटचा डाव बघायला भेटतो. आणि त्या डावामध्ये वर्षाताई ह्या वयस्कर असल्यामुळे त्यांच्याकडून जास्त ताकद लागत नव्हती आणि त्याचमुळे अंकिता त्यांना खूप रेटत होती. तर मित्रांनो, तो टास्क झाल्यानंतर निक्की ही वर्षाताईपाशी गेली आणि वर्षाताईला बोलली की तुम्ही बी टीम मध्ये आहेत ना, त्यामुळे तुम्ही अंकितावर जास्त जोर लावित नव्हते. त्यावर वर्षाताई बोलल्या की माझ्यात जेवढी ताकद आहे ना तेवढी ताकद लावून मी अंकिताला डिफेंड करत होते आणि रिजेक्ट करत होते. तर मित्रांनो, निक्की तिची पटर पटर फालतू बात ती निक्कीने चालूच ठेवले. त्यावर वर्षाताई बोलल्या की तुझ्यासारखी जर माझी सून असती ना तर तिला मी सुतासारखी सरळच केली असती. त्यावर मित्रांनो, निक्की तांबोळी ही वर्षा उजगावकरवर थोडी अंगावर गेली आणि त्यांना म्हणली की तुमच्यासारखी जर सासू असती ना मला तर मी हे केलं असतं. वासा करून असं घाबरायचा वर्षा उजगावकरला त्यांनी प्रयत्न केला. त्यानंतर मित्रांनो, ही सगळी जी बात होती ना ही अंकिताने थोडी ट्रॅप केली आणि अंकिता त्याला बोलली की तू वर्षाताईंना हात दाखवलास का? त्यावर मित्रांनो, निकी हे मान्य करत नव्हती की तिने वर्षा उसगावकरला हात दाखवला, पण तिने दाखवला होता. त्यानंतर मित्रांनो, हे सगळं जे इन्सिडेंट होता हे वर्षा कोणाला बोलत नव्हत्या, कारण की तुम्ही बघत असता की वर्षा उसगावकर हे गेल्या 2-3 आठवड्यापासून खूप शांत बसत आहे. तर मित्रांनो, ही बात अंकिताने अभिजितला सांगितली की बोलता बोलता निक्की बोलली की तुमच्यासारखी जर सासू असती तर मी हे केलं असतं. त्यानंतर मित्रांनो, अभिजित पण निक्की तांबोळी विरुद्ध खूप चिडताना दिसत आहे आणि तो बिग बॉसला कॅमेऱ्यात बोलतो की बिग बॉस ही जर विनर झाली ना तर बिग बॉसच्या इतिहासासाठी ही खूप लाजीरवाणी गोष्ट आहे. तर मित्रांनो, अशी वर्षा उसगावकर आणि निक्की तांबोळीचा सध्याला किस्सा झालेला आहे. त्यानंतर मित्रांनो, वर्षा तिथून निघून जातात आणि जान्हवी आणि पॅडी त्यांना म्हणतात की ती तुम्हाला असं बोलत होती तर तुम्ही तिला जाब उत्तर का बरं दिलं नाही? त्यानंतर वर्षा बोलतात की मी जर तिला उत्तर दिलं तर तिला सिंपती भेटेल, तिला TRP भेटेल आणि तिला तीच लागत आहे. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं की वर्षांनी ज्या निक्कीच्या गोष्टीला भांडणं नाही केले, शांत राहिल्या, ते बरोबर होतं का चुकीचं होतं? तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये सांगा. व मी बिग बॉसला पण रिक्वेस्ट करतो की ह्यो जो व्हिडिओ झालेला आहे, ही जी वारदात झालेली आहे ती बिग बॉसनी 9च्या एपिसोड म्हणजे दाखवाय म्हणजे दाखवाय. ही जे झालेलं आहे कट करू नये, ही बिग बॉसला माझ्याकडून रिक्वेस्ट आहे. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं की वर्षाने चुप राहणं बरोबर होतं की नाही, आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये सांगा. व जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक आणि शेअर करा व जर तुम्ही आमच्या चॅनल नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.